नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC राज्यसेवा या पदासाठी जाहिरात दरवर्षी येते का? जाहिरात येते तर कधी येते? ह्या वर्षाची आली का? आणि आता पुढची अपकमिंग एक्झाम जी आहे त्याचे फॉर्म कधी सुटतील, याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात. सो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की MPSCची दरवर्षीची ॲड कधी येते, अंदाजित वेळापत्रक कधी येतं, पूर्वपरीक्षा कधी असते, मुख्य परीक्षा कधी असते, फायनल रिझल्ट कधी लागतो, पूर्व आणि मुख्यच्या दरम्यान किती महिन्यांचा गॅप असतो आणि पूर्वपरीक्षेची जाहिरात आल्यानंतर किती दिवसांनी पूर्वपरीक्षा होते. सो ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देतो, जेणेकरून तुम्हाला जर MPSCची तयारी करायची असेल तर तुम्हाला बिफोर कळतं की माझ्या हातात वेळ किती आहे आणि ह्या वेळेचा योग्य वापर करून हे MPSCमधून मी पद मिळवू शकतो का. सो काही विद्यार्थी असू शकतात की जे फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, लास्ट इयरला आहे, ॲपियर आहे किंवा ग्रॅज्युएशन झालं आहे नुकतंच, ह्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या पुढच्या एक्झामबद्दल तयारी करायला पुष्कळसा वेळ मिळावा, राहिलेल्या वेळेमध्ये प्रॉपर अभ्यासक्रम लक्षात घेऊन अभ्यास करता यावं, प्लॅनिंग करता यावं, यासाठी हा व्हिडिओ आहे. सो हा व्हिडिओ या विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत बघावं, ज्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या एक्झामसाठी तयारी करायची. आता तिकडे तुम्हाला महत्त्वाची माहिती द्यायची मला अशी आहे, जाहिरात कधी येते? जनरली वर्षभरातनं येतेच, वर्षात जाहिरात येते, प्रत्येक वर्षी जाहिरात येते, पण कधी येते एक टेंटेटिव्ह अंदाज मी तुम्हाला सांगतो. पूर्व आणि मुख्य परीक्षा कधी असते आणि अभ्यासाला वेळ किती मिळतो. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला MPSC आणि UPSCच्या बॅचेस लॉन्च झाल्या. आता MPSC UPSC दोघंही पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह आहे, 2025 पासून डिस्क्रिप्टिव्ह झाला आहे, हे पहिलंच वर्ष आहे. सो कॉम्पिटिशन विचारात घेता तुम्ही सगळे एका लेव्हलला आहात. म्हणजे UPSCचा अभ्यास करणारा एक वर्ग आहे तो येऊ शकतो MPSCमध्ये, पण MPSC करणारा जो वर्ग आहे तो सगळा सध्या आता एका लेव्हलला आहे. म्हणजे सगळ्यांना अगदी झिरोपासून तयारी करायची आहे. सो असं कुणी म्हणायचंच नाही की सर तो 2 वर्षापासून अभ्यास करतो, 3 वर्षापासून करतो. MPSCची डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम्स हे पहिलंच वर्ष आहे, याच्यानंतर कळेल, अंदाज येईल की साधारणतः ह्या एक्झामचा पॅटर्न कसा असणार आहे. आता पॅटर्न त्यांनी दिलेला आहे, पण एक काठिण्य पातळी म्हणतो आपण, PYQ म्हणतो ना, ती ही पहिलीच वर्ष आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर MPSCच्या ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरला असाल, सेकंड इयरला, थर्ड इयरला किंवा ॲप इयर किंवा लास्ट इयर संपला असेल तर त्यांनी लगेच तयारी लागा, कारण जेवढं लवकर तुम्ही आत्ता लागाल तेवढं तुमचं सिलेक्शन होणार आहे. सो आता मॅटर हा नाहीच आहे की तुमच्यापेक्षा 2 वर्षापूर्वी अभ्यास करणारा विद्यार्थी तुम्हाला कॉम्पीट करणार आहे, नाही. आत्ता जो अभ्यास करतो ह्या वर्षापासून तोच विद्यार्थी तुमच्यावर कॉम्पीट करणार आहे. लक्षात मी काय म्हणतोय? सो हा मुद्दा लक्षात घेतला तर फटाफट अभ्यासाला लागा आणि अभ्यासाला लागताना तुम्हाला पूर्ण मदत करणारी टीम Ignite अकॅडमीची अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही आमच्या एक्सपर्ट टीमला म्हणजे 8888996116 या नंबरला कॉल करा. पूर्ण तुम्हाला ऑप्शन कसा घ्यावा, GSमध्ये कोणते सब्जेक्ट असतात, त्याचा अभ्यास कसा करावा, काय काठिण्य पातळी असू शकते, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकाच चॅनलवरती मिळणार आहे, Ignite अकॅडमीच्या. सो लगेच जॉईन करायचं Ignite academy channel subscribe करून ठेवा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक दिली त्या लिंकला जॉईन होऊन जाते, ते सगळी माहिती आम्ही टाकत असतो. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. जसं की 2025ची जाहिरात आहे, तुम्हाला माहिती आहे, ही राज्यसेवेची जाहिरात आहे, सामान्य प्रशासन विभागाकडून येते. आणि परीक्षा पद्धत कशी असते, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत आणि फायनल निकाल लागत असतो 2025 मार्कांवरती. मग आता तुमचा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर तुम्हाला मी देणार आहे की सर ॲड कधी येणार आहे आणि ॲड आल्यानंतर मुख्य परीक्षा, पूर्वपरीक्षा कधी, मुख्य कधी, मुलाखत कधी, फायनल निकाल कधी लागतो. थोडक्यात मी तुम्हाला घेऊन जातो. आता 2023चं वेळापत्रक तुमच्या समोर ठेवलं. बघा मी सगळ्या गोष्टी तुम्हाला विथ प्रूफ दाखवत असतो. विथ प्रूफ म्हणजे पाठीमागच्या ॲड कशा आल्या, काय ड्युरेशन होतं, कशा प्रकारे एक्झाम, सगळं विथ प्रूफ दाखवतोय. सो व्हिडिओ बघत जा, एकदम तुम्हाला म्हणजे कमी वेळेत सगळी माहिती मिळेल जाईल माझ्याकडनं. काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. बघा 23ची जाहिरात आहे महाराष्ट्र नागरिक सेवा राज्यातील पूर्व परीक्षा 2023, बरोबर. 2023ची जाहिरात कधी आली आहे? फेब्रुवारी 23ला आली. परीक्षा कधी झाली? 4 जून 2023ला झाली आणि निकाल लागला जुलै 2023 मध्ये. कळलं का मी काय बोललो तुम्हाला? बघा 23च्या फेब्रुवारी दुसऱ्या महिन्यात जाहिरात आली, 6व्या महिन्यात तुमचा पेपर झाला आणि 4 जून म्हणजे 7व्या महिन्यात तुमचा निकाल लागला. मुख्य परीक्षा जर बघितली तर मुख्य परीक्षा कधी होती? मुख्य परीक्षा 30 सप्टेंबर 2023ला, जुलैमध्ये तुमचा निकाल लागला. 4 जूनला पूर्व परीक्षा झाली आणि साधारणतः नवव्या महिन्यात म्हणजे सप्टेंबरला तुमची मुख्य परीक्षा चालू झाली. किंवा आता 30 सप्टेंबर, त्याला मी 10वाच महिना म्हणतो कारण 9 नंतर एकच दिवस येतो, 30 सप्टेंबर आणि 3चा निकाल लागला तुमचा बघा पुढच्या वर्षात. म्हणजे जाहिरात आली होती एका वर्षाच्या दुसऱ्या महिन्यामध्ये आणि पूर्ण जाहिरातीचा निकाल लागला दुसऱ्या वर्षातल्या पहिल्या महिन्यामध्ये, म्हणजे साधारणतः एक वर्षाचा कालावधी याला लागलेला आहे. आता लक्षात, हा आता हे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, पण कधी कधी ॲक्च्युअल प्रॅक्टिकली एक्झाम होत असताना हे शेड्यूल नक्कीच पुढे जाता मागे कधी येत नाही. म्हणजे 1 इयर प्लस लागतोच याला, 1 इयर प्लस पूर्ण प्रोसेस व्हायला लागतोच. हा मुद्दा लक्षात आला. 23ची जाहिरात आहे, तुम्हाला 24 वर घेऊन जातो, हे तुमच्या लक्षात आलं असेल. 24 बघा, 24ला 2024ची एक्झाम आहे MPSCची. ही जाहिरात कधी आली होती? डिसेंबर 23ला आली होती. कधी? डिसेंबर. आता 29 डिसेंबर आणि 31 डिसेंबर म्हणजे आज समजा 2024 मध्ये जाहिरात आली आणि एक्झाम झाली 1 डिसेंबरला. किती दिवसांचा कालावधी मिळाला? 12 महिने. ॲड नंतर 12 महिन्यांत तुमची एक्झाम झाली, त्यानंतर तुमचा निकाल लागला मार्च 25ला, म्हणजे साधारणतः तुम्हाला 3 महिन्यांचा कालावधी इथे मिळालेला आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा झाली तुमची एप्रिलमध्ये झाली. बघा ही एप्रिलमध्ये मुख्य परीक्षा म्हणजे पूर्व आणि मुख्यमध्ये किती महिन्यांचा फरक पडतोय? जवळपास 4 महिन्यांचा डिफरन्स पडतो, बरोबर. 4 महिन्यांत तुमची मुख्य परीक्षा झाली आहे आणि निकाल कधी लागला? एप्रिल नंतर ऑक्टोबरला, म्हणजेच 10व्या महिन्यामध्ये निकाल लागलाय तुमचा मुख्य परीक्षेचा. बघा 6 महिन्यांच्या कालावधीनंतर निकाल लागला, त्याला बरेच कारण असतात जनरली बघा. ओके, हे झालं 2024. आता 25 तर चालूच आहे. 25ची तुमची जी एक्झाम आहे ती कधी आहे? होणार आहे. ॲड आली आहे जानेवारीमध्ये, एक्झाम होणार आहे सप्टेंबरमध्ये. पहिल्या महिन्यात जाहिरात आली आणि साधारणतः 9व्या महिन्यात तुमची एक्झाम आहे. 8 महिन्यांचा कालावधी आहे आणि निकाल लागणार आहे पुढच्या वर्षात डायरेक्टली, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, 4 महिन्यांच्या डिफरन्स तुमचा निकाल आहे.
आता हे सगळं का मांडलं तुम्हाला मी सांगतो. याची मुख्य परीक्षा जी होणार आहे ती कधी होणार आहे त्याची डेट ते कळवणार आहे. म्हणजे आता ती पुढच्या वर्षातच जाणार आहे. म्हणजे साधारणतः 4 महिन्याचा डिफरन्स जरी घेतला तुम्ही सप्टेंबर नंतर जानेवारीला निकाल लागणार आहे, मार्च एप्रिलमध्ये तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. आता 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 प्रश्न जो पडतो त्याचे उत्तर तुम्हाला फटाफट उत्तर तुम्ही तुम्हाला आता बघा. पहिला प्रश्न काय की सर 2026चं वेळापत्रक कधी असेल? मग जनरली आता 2026 सांगताना तुम्हाला इथून पुढचं MPSCचंच वेळापत्रक सांगतोय पूर्ण मी. MPSCचं वेळापत्रक मी तुम्हाला सांगतोय की साधारणतः वर्षभरामध्ये जाहिरात कधी येते. बघा, नोव्हेंबरमध्ये अंदाजित वेळापत्रक येतं. म्हणजे नोव्हेंबरमध्ये पुढील वर्षी नोव्हेंबर जो काय ज्या महिन्याचा असेल त्या महिन्याचा, ज्या वर्षाचा नोव्हेंबर असेल तो पुढील वर्षाचे काय अंदाजित वेळापत्रक नोव्हेंबरमध्ये कळतं, दिवाळीच्या आसपास कळतं, बरोबर आहे. हा, पुढे साधारणतः डिसेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान नोव्हेंबरला तुमचं वेळापत्रक आलं तर डिसेंबर फेब्रुवारी दरम्यान तुमची प्रिलिमची ॲड पडते, ॲड येते, ॲड जाहिरात येते. आणि जाहिरात आल्यानंतर मे ते ऑगस्टच्या दरम्यान काय असते तुमची प्रिलिमची एक्झाम असते. म्हणजेच ॲड आल्यानंतर तुम्हाला साधारणतः 4 महिन्यांचा गॅप मिळतो, त्या दरम्यान तुमची एक्झाम. आणि साधारणतः मुख्य परीक्षा सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये होते. म्हणजे प्रिलिम नंतर मेन्समध्ये सुद्धा जो डिफरन्स आहे हा 4 महिन्यांचा जनरली आहे. आता डिपेंड करतं त्यावेळेस काय इश्यू असतील तर हा वाढतो, पण कमी मात्र होत नाही, लक्षात घ्या. सो असा हा जनरली दरवर्षी MPSCचा हा काय शेड्यूल आहे. मग आता तुम्ही विचार करा, मला जर 26ची एक्झाम द्यायची असेल, जो काय तुम्ही वर्षात आहात, फॉर एक्झाम्पल 26ची एक्झाम द्यायची असेल तर ह्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ॲड येण्याचे चान्सेस आहेत. नोव्हेंबर डिसेंबरला जर ॲड आली तर साधारणतः पुढच्या वर्षामध्ये मे जूनला तुमची एक्झाम होऊ शकते, या दरम्यान मे जूनला. आणि मे जूनला जर एक्झाम होणार असेल तर आत्ता तुमच्या हातामध्ये 12 महिने आहेत. आत्तापासून पुढची येणारी पूर्वपरीक्षा 12 दिवस तुमच्या हातात. तुम्हाला माहिती आहे MPSC मधनं उपजिल्हाधिकारी, DYSP, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, SC ST यासारखे 36 वेगळ्या पोस्ट आहे क्लास 1 क्लास 2चा. आणि त्यासाठी तुम्हाला जर तयारी करायची, तुमचं जस्ट 12वी झालं असेल, first year second year third year असाल, आत्तापासून अभ्यासाला लागा, आत्तापासून लागा, कारण येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास होणार आहे. कारण ही एक्झाम डिस्क्रिप्टिव्ह लेवलची आहे, खूप जास्त तयारी तुम्हाला करावी लागणार आहे. सो आत्ता विचार केला तुमच्या हातात तर साधारणतः 12 महिने तुमच्या हातात आहे. आणि या 12 महिन्यात अभ्यास करताना स्ट्रॅटेजी आखायची म्हटलं तर पहिले मुख्य आणि नंतर पूर्वची तयारी करायची, कारण मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह, पूर्व परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आहे. सो याचा शेड्यूल कसा असावा पुढच्या वेळी मी तुम्हाला सांगतो. अभ्यासाचं शेड्यूल कसं असावं तुमचं, ह्या पुढच्या वर्षभरात तुम्हाला अभ्यासाचं पॅटर्न कसा असावा ते पण सांगणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, फटाफट करा, फटाफट करा, कारण हे तुम्हाला बाकी कुठे बघायला मिळणार नाही. प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. अगदी UPSC पण आणि MPSC पण दोघांची अपडेट याच चॅनलवरती मिळणार आहे. सो MPSCचं वर्ग आता UPSCच्या मुलांना प्रश्न पडला सर आमचं पण सांगा UPSCचं, ते पण सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये, ते पण सांगतो. UPSCचं साधारणतः शेड्यूल कसं असतं वर्षभरात ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता इन डिटेल्स किंवा याला म्हणूया आपण एक अंदाज मी तुम्हाला देतोय 2026 परीक्षा वेळापत्रक कधी येऊ शकतं. बघा 23चा अंदाज घेतला तुम्ही, फेब्रुवारीला ॲड आली, 4 जूनला एक्झाम झाली, 4 महिन्याचा गॅप होता. प्रिलिम 4 जूनला झाली आणि मेन्स 30 सप्टेंबर झाली, 3 महिन्यांचा गॅप होता. सो 2024ला काय घडलं, 2024ला डिसेंबर 2023ला जाहिरात आली, 12 महिन्याच्या गॅपनी 1 डिसेंबर 24ला पूर्व झाली, 4 महिन्याच्या गॅपनी तुम्हाला 26 एप्रिलला मेन्स आली, सुरुवात झाली. 2025ला जानेवारी 25ला जाहिरात आली, 9 महिन्याच्या गॅपने तुमची एक्झाम होते प्रिलिमची आणि 4 महिन्याच्या गॅपने साधारणतः डेट येऊ शकते. आता ही 4 महिन्याची येणारच नाही, कारण 4 महिन्याने निकाल लागणार आहे. निकाल लागल्यानंतर साधारणतः 4 प्लस मी 2 ॲड करतो, 6 महिन्याच्या गॅपने मेन्स असणार आहे. मग आता 2026ची जाहिरातीचं काय अंदाज आहे, तर अंदाज मी तुम्हाला देतोय, जर याच्यात काही MPSC कडनं, विद्यार्थ्यांकडनं, सरकारकडनं काही इश्यू झाले तर एक्झाम पोस्टपोन होण्याचे चान्सेस जास्त असतात. प्रिपेअर्ड होत नाही, म्हणजे मागे तर येणार नाहीये, पोस्टपोनच होणार आहे. सो डिसेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान, आता मी तुम्हाला सर 3 महिन्यांचा गॅप दिला तुम्ही, हो डिसेंबरला शक्यता थोडी कमी आहे, जानेवारीमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस जास्त आहे, म्हणून जान फेब्रुवारी तुम्ही पकडू शकता. जान फेब्रुवारी तुमची जाहिरात येणार आहे आणि साधारणतः जून ते ऑगस्टच्या दरम्यान, म्हणजे कमीत कमी 4 महिने मॅक्सिमम 6 महिन्यापर्यंत गॅप पकडला मी. जून ऑगस्टमध्ये तुमची एक्झाम ही आत्ता पकडलं तर 12 महिने तुमच्या हातात आहे पूर्व परीक्षेसाठी, बरोबर ना. 12 महिन्याचा वापर एकदम जबरदस्त करा. त्याच्यानंतर तुमचे सर्व 3 महिने म्हणजे काय स्टँडर्ड नोटिफिकेशननुसार 3 महिन्याचा गॅप असतो, पण इथे तुम्ही 3 प्लस पकडा, सप्टेंबर नोव्हेंबर दरम्यान तुमची ही एक्झाम होणार आहे. म्हणजे ॲड येणार आहे आत्ता नोव्हेंबर डिसेंबरला आणि तुमची मुख्य सुद्धा पुढच्या वर्षात नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत होऊन त्याचा निकाल साधारणतः 2027च्या सुरुवातीला लागून जाईल. सो अशा पद्धतीने एक अंदाज मी तुम्हाला दिला आहे. सो अंदाज का दिला तुम्हाला बरं, का बरं दिला, कारण तुम्हाला अभ्यास करायला वेळ किती शिल्लक आहे, तुम्हाला नियोजन करायचं आहे. एका वर्षात मला आता प्लॅन करायचा आहे, पहिले मुख्य परीक्षा करायचं आहे, नंतर मेन्स करायचा. मुख्य परीक्षा करत असताना ऑप्शनल कोणता निवडायचा हे पण तुम्हाला ठरवायचं आहे ना. हे सगळं ठरवण्यासाठी हा अंदाज मी तुम्हाला दिला आहे. सो कळला का तुम्हाला अंदाज? सो अभ्यासाला लागायला पाहिजे की नाही? येस, लागायला पाहिजे. आणि त्यासाठी Ignite अकॅडमीचा प्लॅटफॉर्म जबरदस्त तुमच्यासाठीच अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी आमचा एक्सपर्ट टीमचा नंबर आहे 8888996116. यामध्ये तुम्हाला ना MPSC option कसा निवडावा, कोणते कोणते ऑप्शन तुम्हाला घ्यायचे आहे, ऑप्शनलचे आन्सर कसे लिहावे, आन्सर रायटिंग स्किल कसं डेव्हलप करावं, अभ्यास प्लॅनिंग कसं असावं, दिवसाचं, आठवड्याचं, महिन्याचं, टेस्ट सिरीज कशा सोडवाव्या, ग्रोथ कशी होऊ शकते, कोणते वीक पॉईंट आहे माझे, बुक लिस्ट काय वापरावी, कोणते डॉक्युमेंट एक्झामसाठी लागतं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आमची टीम पण दिली आणि येणारे पुढचे व्हिडिओ पण देणार आहेत. सो त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. ओके, सो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण तत्पूर्वी तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर लगेच कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.